मंडळी, आपण अनेकदा फिक्स डिपॉझिटच्या माध्यमातून गुंतवणूक करतो, त्यावर आपल्याला व्याजसुद्धा दिलं जातं. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हेच माहीत नसतं की त्या फिक्स डिपॉझिटवर कशा प्रकारे आणि किती प्रकारे प्राप्तिकर आकारला जातो. त्यामुळे बँकेने आपले पैसे कापले की आपल्याला असं उगीचच वाटत राहतं की बँक आपले पैसे उगीचच कापते आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फिक्स डिपॉझिटवर आपल्याला कशा प्रकारे आणि किती प्रकारे प्राप्तिकर आकारला जातो, तसंच त्यावर आपल्याला किती प्रकारे किंवा कशा प्रकारे सवलत मिळवता येईल, आणि हे सगळं आपण उदाहरणासकट आणि आकडेमोडी सकट बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, फिक्स डिपॉझिटचे अनेक प्रकार असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या मुदती असतात, तसंच वेगवेगळे व्याजदर सुद्धा उपलब्ध करून दिले जातात. मुदतीमध्ये अगदी 7 दिवसांपासून ते 10 वर्षांपर्यंतची मुदत उपलब्ध असते. तसंच व्याजदरामध्ये अगदी 4% ते 9% व्याजदर सुद्धा उपलब्ध असतात. मात्र आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की फिक्स डिपॉझिटच्या व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकर आकारला जातो, कुठल्याही प्रकारे गुंतवणुकीच्या रकमेवर प्राप्तिकर आकारला जात नाही. फिक्स डिपॉझिटच्या व्याजावर प्रामुख्याने 2 प्रकारे प्राप्तिकर आकारला जातो.
पहिला प्रकार आहे TDS. TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. म्हणजे जेव्हा ठेवीदाराला FDचं व्याज दिलं जातं तेव्हाच एक प्रकारच्या आगाऊ कराची कपात करून मगच ते व्याज त्याला दिलं जातं, त्यालाच TDS असं म्हणतात. हा TDS 10% एवढा कापला जातो. मात्र TDS कपातीचे सुद्धा काही नियम आहेत. पहिला नियम आहे TDS कपातीसाठी असलेली रकमेची मर्यादा. मंडळी, सामान्य ठेवीदार म्हणजे ज्यांचं वय 60 वर्षांपेक्षा कमी आहे त्यांना जर बँक FDच्या व्याजाची रक्कम एका आर्थिक वर्षात 40,000 रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर त्यावर TDS कपात केली जाते. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय 60 किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना जर FDच्या व्याजाची रक्कम एका आर्थिक वर्षात 50,000 रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर त्यावर TDS कपात केली जाते. मात्र आत्ता सांगितलेल्या मर्यादेपेक्षा कमी व्याज मिळाल्यास TDS कपात केली जात नाही. म्हणजे सामान्य नागरिकांना एका आर्थिक वर्षात 40,000 रुपयांपेक्षा कमी व्याज मिळाल्यास किंवा ज्येष्ठ नागरिकांना एका आर्थिक वर्षात 50,000 रुपयांपेक्षा कमी व्याज मिळाल्यास त्यावर TDS कपात होत नाही. आता बघूया TDS कपात टाळायची कशी. मंडळी, यासाठी 3 नियम आहेत. पहिला नियम आहे, जर तुम्ही सामान्य नागरिक असाल म्हणजे तुमचं वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल तर तुम्ही 15G हा फॉर्म भरून TDS कपात टाळू शकता. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजे तुमचं वय 60 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही 15H हा फॉर्म भरून TDS कपात टाळू शकता. दुसरा नियम आहे, जर तुम्ही सामान्य नागरिक असाल म्हणजे तुमचं वय 60पेक्षा कमी असेल आणि जर तुमचं FDचं व्याज एका आर्थिक वर्षात 2.5 लाखांपेक्षा जास्त होत असेल तर मात्र त्यावर TDS कपात कुठल्याही परिस्थितीत टाळता येत नाही, कारण फॉर्म 15Gचा उपयोग तुम्हाला मिळणारं FDचं व्याज 40,000 ते 2.5 लाखाच्या दरम्यान असेल तरच करता येतो.
हीच बाब ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत थोडीशी बदलते. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, म्हणजे तुमचं वय 60 ते 80च्या दरम्यान असेल आणि तुमचं FDचं व्याज एका आर्थिक वर्षात 3 लाखांपेक्षा जास्त होत असेल तर मात्र त्यावर TDS कपात टाळता येत नाही, कारण फॉर्म 15Hचा उपयोग तुम्हाला मिळणारं FDचं व्याज 50,000 ते 3 लाखादरम्यान असेल तरच करता येतो. आणि जर तुम्ही सुपर सिनियर सिटीझन असाल, म्हणजे तुमचं वय 80 किंवा त्यापेक्षा जास्त असेल आणि जर तुमचं FDचं व्याज एका आर्थिक वर्षात 5 लाखांपेक्षा जास्त होत असेल तर तुम्हाला त्यावर TDS कपात टाळता येत नाही, कारण फॉर्म 15Hचा उपयोग जर तुम्ही सुपर सिनियर सिटीझन असाल आणि जर तुम्हाला मिळणारं FDचं व्याज 50,000 रुपये ते 5 लाखांच्या दरम्यान असेल तरच होतो. थोडक्यात वेगवेगळ्या वयोगटासाठी जे वेगवेगळे टॅक्स स्लॅब असतात त्याप्रमाणे TDSची कपात करण्यात येते. तिसरा नियम आहे, TDS कपात ही प्रत्येक बँक किंवा संबंधित संस्थेत मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर वेगवेगळी होते. हे आपण काही उदाहरणांद्वारे समजून घेऊ. उदाहरण 1, असं समजा की तुम्ही SBIच्या वेगवेगळ्या शाखांमध्ये मिळून एकूण 10 लाख एवढ्या रकमेच्या FD केल्या आहेत. त्याचं एकूण व्याज वार्षिक 7% व्याजदराने 70,000 रुपये मिळत असेल तर त्यावर TDS कपात केली जाते. ही TDS कपात व्याजाच्या रकमेच्या 10% म्हणजे 70,000वर 10% बरोबर 7,000 रुपये एवढी केली जाते. मात्र तुम्ही संबंधित बँकेमध्ये तुमच्या वयोगटानुसार म्हणजे 60पेक्षा कमी वय असलेल्यांनी 15G किंवा 60पेक्षा जास्त वय असलेल्यांनी 15H form भरून ही TDS कपात टाळता येते. उदाहरण 2, असं समजा की तुम्ही SBIमध्ये 5 लाख आणि महाराष्ट्र बँकेत 5 लाख एवढ्या रकमेच्या FD केल्या असतील आणि त्याचं व्याज वार्षिक 7% दराने 35,000 प्रत्येकी, म्हणजे SBIमध्ये 35,000 आणि महाराष्ट्र बँकेत 35,000 रुपये मिळत असेल तर दोन्ही बँकांमध्ये मिळणाऱ्या व्याजावर TDS कपात होणार नाही. याची दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे दोन्ही बँका ह्या वेगवेगळ्या संस्था आहेत आणि व्याजाची रक्कम TDS कपातीसाठी असलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे. उदाहरण 3, असं समजा की तुम्ही SBIमध्ये 8 लाख आणि महाराष्ट्र बँकेत 2 लाख एवढ्या रकमेच्या FD केल्या असतील आणि त्याचं व्याज प्रत्येकी वार्षिक 7% व्याजदराने SBIमध्ये 56,000 आणि महाराष्ट्र बँकेत 14,000 रुपये मिळत असेल तर या बाबतीत SBIमध्ये मिळणाऱ्या व्याजावर 10% TDS कपात होईल, कारण व्याजाची रक्कम मर्यादेपेक्षा जास्त आहे. पण तुम्ही SBIमध्ये तुमच्या वयोगटानुसार म्हणजे 60पेक्षा कमी वय असलेल्यांसाठी फॉर्म 15G किंवा 60पेक्षा जास्त वय असलेल्यांसाठी फॉर्म 15H भरून TDS कपात टाळू शकता. आणि महाराष्ट्र बँकेत मिळणाऱ्या व्याजावर मात्र TDS कपात केली जाणार नाही, कारण ती व्याजाची रक्कम मर्यादेपेक्षा कमी आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे बँकेतील FDवर मिळणाऱ्या व्याजावर TDS कपात केली जाते. आता बघूया बँकेच्या व्याजावर कर आकारला जाण्याचा दुसरा प्रकार. हा प्रकार आहे सामान्य प्राप्तिकर, जो प्राप्तिकराच्या टॅक्स स्लॅबच्या नियमानुसार आकारला जातो. याची आकडेमोड अगदी सोपी आहे. ठेवीदाराचं प्रमुख उत्पन्न म्हणजे पगार असेल, घर भाडं असेल, व्यवसायातील उत्पन्न असेल, यापैकी एक किंवा अनेक अधिक FDचं व्याज बरोबर एकूण उत्पन्न होतं. यामधून प्राप्तिकराच्या नियमाप्रमाणे मिळणाऱ्या आवश्यक वजावटी किंवा सवलती वजा केल्यावर उरतं निव्वळ उत्पन्न, ज्याला आपण नेट इन्कम असं म्हणतो, या उत्पन्नावर प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते. आता आपण ही आकडेमोड कशी होते ते बघूया. समजा तुमचं मूळ उत्पन्न म्हणजे पगाराचं उत्पन्न 7 लाख रुपये आहे आणि तुमचं FDचं वार्षिक व्याज एकूण मिळून 60,000 रुपये आहे, म्हणजे त्यावर 10% 6,000 रुपये TDS कपात झाली आहे. पण तरीही तुम्हाला व्याजाचं उत्पन्न 60,000 रुपयेच दाखवावं लागेल. त्यामुळे तुमचं उत्पन्न एकूण 7,60,000 रुपयाचं धरलं जाईल आणि TDSच्या रकमेची वजावट नंतर ॲडजस्ट केली जाईल. आता तुम्ही पगारदार असल्यामुळे तुम्हाला सगळ्यात आधी जुन्या टॅक्स रेजिममध्ये 50,000चं स्टँडर्ड डिडक्शन मिळेल आणि नवीन टॅक्स रेजिममध्ये 75,000 रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळेल. म्हणजे जुन्या टॅक्स रेजिममध्ये तुमचं उत्पन्न 7,10,000 रुपये एवढं उरेल आणि नवीन टॅक्स रेजिमप्रमाणे तुमचं उत्पन्न 6,85,000 रुपये उरेल. आता आपण जुन्या टॅक्स रेजिममध्ये उपलब्ध असलेल्या काही वजावटी गृहीत धरू. उदाहरणार्थ 80C अंतर्गत 50,000 रुपये आणि 80D अंतर्गत 20,000 रुपये, म्हणजे एकूण 70,000 रुपये वजावट गृहीत धरू. मात्र नवीन टॅक्स रेजिममध्ये अशी कुठलीच वजावट मिळणार नाही. त्यामुळे जुन्या टॅक्स रेजिमप्रमाणे तुमचं उत्पन्न 6,40,000 उरेल आणि नवीन टॅक्स रेजिमप्रमाणे तुमचं उत्पन्न 6,85,000 रुपयेच राहील. आता या उत्पन्नावर संबंधित टॅक्स स्लॅबप्रमाणे प्राप्तिकराची आकडेमोड करावी लागेल. प्राप्तिकराची आकडेमोड करण्यासाठी प्राप्तिकर खात्याने दोन वेगळे टॅक्स रेजिम आणि टॅक्स स्लॅबसुद्धा दिलेले आहेत, जे आता स्क्रीनवर दिसत आहेत. यामध्ये डावीकडे जुना टॅक्स रेजिम आणि त्याचे टॅक्स स्लॅब आणि उजवीकडे नवीन टॅक्स रेजिम आणि त्याचे टॅक्स स्लॅब दिसत आहेत. आता आपण पुन्हा आपल्या आकडेमोडीकडे वळूया. जुन्या टॅक्स रेजिमनुसार पहिल्या 2.5 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. नंतर 2.5 ते 5 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 5% म्हणजे पुढील 2.5 लाखांवर 12,500 रुपये टॅक्स होईल आणि उरलेल्या 1,40,000 रुपयेवरती 20% दराने 28,000 टॅक्स होईल. म्हणजे जुन्या टॅक्स रेजिमनुसार एकूण 40,500 रुपये टॅक्स होईल आणि त्यावर 4% एज्युकेशन सेस म्हणजे 1,620 रुपये बरोबर एकूण 42,120 एवढा टॅक्स होईल. त्यानंतर आपला जो TDS कापला गेला होता त्या रकमेची वजावट होईल, म्हणजे 42,120 रुपये वजा 6,000 म्हणजे 36,120 रुपये एवढा टॅक्स आपल्याला भरावा लागेल.
आणि नवीन टॅक्स रेजिमनुसार पहिल्या 3 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 0 रुपये टॅक्स भरावा लागेल. नंतर 3 ते 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 5%, म्हणजे 3,85,000 रुपयांवरती 5% म्हणजे 19,250 रुपये टॅक्स होईल. मात्र नवीन टॅक्स रेजिमनुसार 7 लाखांपर्यंतचं उत्पन्न टॅक्स फ्री आहे, म्हणजे 7 लाख किंवा त्यापेक्षा कमी उत्पन्न असेल तर त्यावर लागू होणाऱ्या टॅक्सवरती रिबेट मिळतो. त्यामुळे आपल्याला 19,250 रुपये एवढा रिबेट मिळेल आणि आपलं उत्पन्न नवीन टॅक्स रेजिमनुसार करमुक्त होईल. त्यानंतर आपला जो TDS कापला गेला होता त्या रकमेची टॅक्सच्या रकमेतून वजावट होते, पण आपला टॅक्स 0 रुपये असल्यामुळे आपल्याला TDSची जी 6,000 रुपये रक्कम होती ती रिफंड केली जाईल, म्हणजे परत दिली जाईल.
मंडळी, ही आकडेमोड अगदी ढोबळ असली तरी ही आकडेमोड दाखवण्यामागचा हेतू एकच आहे की FDच्या व्याजावर कशा प्रकारे आणि किती प्रकारे प्राप्तिकर आकारला जातो. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्या प्रमुख उत्पन्नामध्ये बँक FDच्या व्याजाचं उत्पन्न जोडलं की जी एकूण रक्कम मिळते त्यावर प्राप्तिकराच्या टॅक्स स्लॅब्सप्रमाणे नियमितपणे टॅक्स भरावा लागतो. आणि जर TDSची रक्कम अंतिम टॅक्सच्या रकमेपेक्षा जास्त असेल तर त्यावर आपल्याला रिफंड मिळतो आणि TDSची रक्कम अंतिम टॅक्सच्या रकमेपेक्षा कमी असेल तर त्या टॅक्सच्या रकमेतून TDSची रक्कम वजा करून उर्वरित रक्कम आपल्याला टॅक्स म्हणून भरावी लागते. आता अजून एक मुद्दा शिल्लक राहिला तो म्हणजे गुंतवणुकीच्या रकमेचा. मंडळी, गुंतवणुकीच्या रकमेवर कुठल्याही प्रकारे टॅक्स लागू होत नाही, तर त्या रकमेवर आपल्याला 80C या कलमांतर्गत सवलत मिळते किंवा वजावट मिळते. मात्र ही वजावट मिळवण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत.
ही सवलत जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये एवढी मिळते, म्हणजे तुमची गुंतवणूक कितीही रकमेची असू देत, सवलत जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये एवढीच मिळते. नंबर 2, ही वजावट किमान 5 वर्षांच्या किंवा त्यापेक्षा जास्त मुदतीच्या FDवर मिळते. त्यापेक्षा कमी कालावधीच्या FDवर ही वजावट दिली जात नाही. आणि नंबर 3, ज्या आर्थिक वर्षात FDमध्ये गुंतवणूक केली असेल त्याच आर्थिक वर्षासाठी ही वजावट मिळते. हे 3 नियम तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील आणि FD करताना आधी त्या प्राप्तिकरात सवलत मिळते का हे विचारून खात्री करून घ्यावी लागेल आणि मग वजावट मिळवायची असेल तर त्यानंतरच त्या FDमध्ये गुंतवणूक करावी लागेल.
मंडळी, 80C या कलमाची माहिती देणारा व्हिडिओ आम्ही आधीच तयार केला आहे. त्याची लिंक तुम्हाला आत्ता उजवीकडच्या कोपऱ्यात आय बटनमध्ये दिसत असेल किंवा त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकली आहे, तिचा वापर करून तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण या 80C अंतर्गत इतर अनेक वजावटी सुद्धा मिळतात, त्यामुळे त्या इतर वजावटींची रक्कम या 1.5 लाखाच्या रकमेतून वजा केल्यानंतर उरलेल्या रकमेएवढी वजावट तुम्ही FD मधील गुंतवणुकीसाठी घेऊ शकता.
उदाहरणार्थ तुम्ही PPFमध्ये 24,000 रुपये, सुकन्या समृद्धी योजनेत 24,000 रुपये, तुमच्या कंपनीत PF कापला जात असेल तर त्याचे समजा 40,000 रुपये, अशी एकूण 88,000 रुपये 80C अंतर्गत वजावट घेत असाल तर 1.5 लाख वजा 88,000 बरोबर 62,000 रुपये एवढ्या रकमेची वजावट तुम्हाला FDमधील गुंतवणुकीच्या रकमेवर 80C अंतर्गत मिळते.
त्यामुळे या उदाहरणानुसार जर तुम्ही 1 लाखाची FD केली तरी तुम्हाला 62,000 रुपये एवढीच वजावट प्राप्तिकरात मिळेल आणि ही वजावट तुम्हाला ज्या आर्थिक वर्षात गुंतवणूक कराल त्याच आर्थिक वर्षात मिळेल. म्हणजे समजा तुम्ही FDमध्ये गुंतवणूक 2023-24 या आर्थिक वर्षात केली असेल तर तुम्हाला त्याच आर्थिक वर्षासाठी ही वजावट घेता येईल.
तर मंडळी, एवढी सगळी माहिती घेतल्यानंतर एक खूप महत्त्वाचा मुद्दा शिल्लक राहिला, तो म्हणजे आयकर विवरणपत्र भरण्याचा. या सगळ्या वजावटी तुम्हाला कधी मिळतील तर जेव्हा तुम्ही नियमितपणे आयकर विवरणपत्र म्हणजे ITR भरत असाल तरच या वजावटी तुम्हाला मिळू शकतात किंवा त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे न चुकता आयकर विवरणपत्र म्हणजेच ITR भरत चला, त्याचे अनेक फायदे सुद्धा आपल्याला होतात. ITR म्हणजे आयकर विवरणपत्र नियमित भरण्याचे फायदे सुद्धा आम्ही एका व्हिडिओमध्ये आधीच सांगितलेले आहेत. त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आत्ता उजवीकडे आय बटनमध्ये दिसत असेल. तसंच ती लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकली आहे, त्या लिंकचा उपयोग करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.